नमस्कार मैत्रिणींनो, Madz चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी माधुरी आज तुम्हाला 5 ते 5 या टिपक्यांची खूपच आकर्षक आणि सुंदर अशी रांगोळी काढून दाखवणार आहे. चला तर मग आपण 5 ते 5 हे टिपके मांडून घेऊयात. 1, 2, 3, 4 आणि हे 5. तर त्याच्या खालच्या साईडला 1, 2, 3, 4, 5. आता त्याच्या खालच्या साईडला अशाच प्रकारचे 5-5 टिपके हे द्यायचे आहेत. आणखीन एक राहिलेली आहे टिपके मारायचे. तर चला 5 टिपके हे काढून घेऊयात. आता आपण पुढची स्टेप काढून घेणार आहोत. चला तर मग वरच्या 3 रेघा प्रत्येकच साईडच्या 3-3 मधले टिपके हे आपण जोडून घेणार आहोत आधी अशा पद्धतीने. चला तर आता आपण खालच्याही साईडला अशाच पद्धतीने या 3 रेघा जोडलेल्या आहेत. तर आता आपण या रेघा 4-4 टिपके हे असे जोडून घ्यायचे आहेत. चारही बाजूंना आता अशाच पद्धतीने आपण हे टिपके जोडून घेऊयात. 4-4 टिपके असे सरळ रेघेमध्ये आणि आता अशा साईडला आपण जोडून घेत आहोत. चला तर मग आता आपले हे टिपके असे जोडून झाले. चला तर अशा पद्धतीने आपण आता 2 त्रिकोणांच्या मध्ये जी टिंब आहे त्याची आपण रेघ काढून घेणार आहोत व त्याच्या साईडला 2-2 रेघा या समांतर अशा काढून घेणार आहोत प्रत्येकच साईडला. चला तर मग काढून घेऊयात आपण त्या रेघा. खूपच हळूवारपणे काढायच्या आहेत, म्हणजे रेघा या सरळ रेघेत येतील. चला तर अशा पद्धतीने या आपल्या रेघा काढून कंप्लीट होण्यास तयार आहेत. तर आता आपण पुढची स्टेप काढून घ्यायची आहे.
मध्ये पिवळा टिपका हा देऊन घ्यायचा आहे, पसरवून त्याच्यामध्ये लाल रंग भरायचा आहे व त्याच्यानंतर त्याच्या साईडने पांढऱ्या कलरचे टिपके हे आपल्याला देऊन घ्यायचे आहेत व बोटाच्या साहाय्याने आपल्याला फुलाची डिझाईन ही काढायची आहे. चला तर हळूवारपणे असे आपले डॉट हे सोडून घ्यायचे आहेत, मोठे मोठे थोडेसे, व बोटाच्या साहाय्याने आतल्या साईडनी बाजूला ओढायचे आहेत बाहेरच्या दिशेने. पहा तर अशा पद्धतीने आपलं सुरेख फूल तयार झालेले आहे. तर आता आपण पुढची स्टेप काढणार आहोत. त्रिकोणांमध्ये आपण 3 पाकळ्या काढणार आहोत प्रत्येकच. ह्या 3-3 पाकळ्या आपल्या काढून झालेल्या आहेत. तर आपण त्याच्यामध्ये हिरवा रंग किंवा पोपटी रंग भरणार आहोत तीनही पाकळ्यांमध्ये. अगदी सुरेख पद्धतीने आपण ही रांगोळी काढणार आहोत. जितकी हळुवारपणे काढसाल तितकी आखीव रेखीव ही आपली रांगोळी दिसणार आहे. चला तर मग काढून घेऊयात. चला तर अशा पद्धतीने आपला हिरवा रंग हा देऊन झालेला आहे. तर आपण त्रिकोणाच्या मध्ये जे बाहेरच्या साईडने जे टिंब आहे तिथे आपण छोटी छोटी रेघ काढून घेणार आहोत चारही त्रिकोणांच्या पुढे, व ती रेघ आपण जी मधली रेघ जी आलेली आहे मोठी रेघ, आपण 5 रेघा ज्या काढलेल्या आहेत त्याला गोलाकार असं काढून घेणार आहोत, अर्धगोलाचे. अशा पद्धतीने आपण चारही बाजूला काढून घेणार आहोत, का तर सगळा शेप हा आपला इक्वल आला पाहिजे, यासाठी आपण अशा रेघा या काढून घेणार आहोत. चला तर मग लागली त्याच्या आतल्या साईडनेही आपण या 3-3 रेघा अशा पद्धतीने या प्रत्येकच गोलाकार ह्याच्यामध्ये काढून घेणार आहोत. चला तर मग 3 या रेघा व त्रिकोणाला एक जोडून अशी एक आपण आणखीन एक रेघ काढून घेणार आहोत. चला तर मग आता चारही बाजूंना आपल्याला अशाच प्रकारची डिझाईन काढून घेऊन रेडी करायची आहे.
चला तर अशा पद्धतीने आपलं लास्टचा घर राहिलेला आहे, गोलाकार काढून घ्यायचा. त्याच्यानंतर आपण त्या छोट्या गोलांमध्ये लाल रंग हा भरून घ्यायचा आहे अशा प्रकारे. चला तर मग आता आपला लाल रंग हा भरून झालेला आहे. त्याच्या पुढची स्टेप आपण प्रत्येकच दोन दोन गोल जे आहेत त्रिकोणासमोरचे तिथं आणखीन एक त्रिकोण काढणार आहोत व त्याच्यामध्ये तीन तीन रेघा या काढून घेणार आहोत. पहा अशा पद्धतीने आपण हे त्रिकोण काढलेलं आहे. त्याच्यामध्ये या तीन तीन रेघा समांतर अशा काढायच्या आहेत, एकमेकांना क्रॉस होतील अशा, व त्याला दोन दोन चक्री साईडने काढणार आहोत त्या त्रिकोणाच्या. अगदी सुरेख पद्धतीने आपण ही रांगोळी काढणार आहोत. चला तर मग आता पुढच्याही त्रिकोणापुढे असंच काढून घ्यायचं आहे.
आता दोन दोन गोलांच्या मध्ये आपण पिवळे टिपके देऊन घेणार आहोत आणि त्याला फुलाची डिझाईन करणार आहोत. नंतर टिपके देऊन त्याला प्रेस करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये लाल रंग हा भरायचा आहे खूपच सुरेख पद्धतीने. चला तर अशा पद्धतीने आपले पिवळे गोल काढून झालेले आहेत. तर त्याला आता आपण फुलाची डिझाईनही काढून घ्यायची आहे. चला तर अशा पद्धतीने आपण हे 5 टिपके देणार आहोत व आतल्या साईडला टिंबाच्या पिवळ्या बोटाच्या साहाय्याने आपण ओढून घ्यायचं आहे व सुरेखसं फूल तयार करायचं आहे. चला तर मग आपण असंच करणार आहोत. आता चारही बाजूंना अगदी सुरेख असं फूल आपण काढणार आहोत. चला तर अशा पद्धतीने अशाच रोज कलरफुल रांगोळ्या पहा व नेहमी दारासमोर अशाच रांगोळ्यांनी सजवत राहा आपले दार, अंगण. रांगोळी खरंच आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. रांगोळी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांच्या मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much for watching this video. Thanks a lot. चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि येणारे व्हिडिओ जे आहेत नवीन तुम्हाला इझिली पाहता येतील याकरिता. तर आपली ही रांगोळी आता पूर्णपणे कंप्लीट होण्यास रेडी आहे व मी तुम्हाला रांगोळी झाल्याच्या नंतर त्याचा ओव्हरव्ह्यू पण दाखवणार आहे की किती सुरेख आणि सुंदर अशी आपली रांगोळी दिसणार आहे लांबून पाहिल्यानंतर. चला तर मग रांगोळी सेव्ह करून ठेवा आणि नक्की काढा. Thank you. एकदा तरी नक्की काढा तुमच्या दारासमोर. पहा, आपली रांगोळी ही कंप्लीट झालेली आहे. तर आता आपण त्याचा ओव्हरव्ह्यू पाहूयात. पहा, अशी आपली रांगोळी दिसते. Subscribe please.